अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात श्री क्षेत्र आडगाव येथील संत रोहिदास महाराज जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना संत रोहिदास महाराज सेवाभावी संस्थेच्या वतीनं आदर्श पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय.
पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र आडगाव या ठिकाणी संत रोहिदास महाराज जयंती उत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह हा गेल्या 13 वर्षांपासून भारत कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं संपन्न होतोय. तसेच या सप्ताहात 7 दिवस संत महंतांचं कीर्तन झालं असून भाविक भक्तांनी टाळ मृदुंग वाजत गाजत ज्ञानेश्वरी ग्रंथाची गावातून मिरवणूक काढली. यावेळी अबालवृद्ध या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
हरि ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, हरि ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, हरि ओम विठ्ठला.
माणसाने जन्माला आल्यावर जीवनात चांगलं कर्म केलं तर त्याला देव देखील प्राप्त होतो, असं काशीनाथ महाराज गणेशगड यांनी भाविक भक्तांना आपल्या कीर्तनातून उपदेश केला.
वर्षापासून एका जागेवर पडलेलं आहे, त्या माणसाला जर आपण कधी भेटायला गेलो तर तो म्हणतो, बाबा मरण कसं आहे ना, फार त्रास आहे, मेल्याशिवाय काय दुःखातून सुटका होत नाही माझ्या आता. पण तुकोबाराय सांगतात, बाबा मेला तरी तुझ्या या दुःखातून सुटका होणार नाही. का तर मरे मागुता मनुष्य देह गेल्यानंतर पुढचा जन्म आपल्याकरता आहेच ना. आणि जर मनुष्य देहामध्ये विचार केला नाही तर विसरली त्या थोर झाली आणि पचतील खंती देन करा कोणे काढव कुत्रा. मनुष्य देहामध्ये जर विचार केला, मनुष्य देहामध्ये जर क्रांती केली, मनुष्य देहामध्ये जर पुरुषार्थ केला तर आपण देव सुद्धा होऊ शकतो. देव पहावयाचे गेलो तेथे देवची उभे गेलो. देवाची प्राप्ती कशाला करून घ्यायची? आपल्यालाच देव व्हायचं असं जर ठरवलं तर आपण देव सुद्धा होऊ शकतो. हो, माणसं होती काही काही. ज्ञानोबाराय माणूस म्हणून जन्माला आले, तुकाराम महाराज माणूस म्हणून जन्माला आले, एकनाथ महाराज माणूस म्हणून जन्माला आले, संत रोहिदास महाराज माणूस म्हणून जन्माला आले, आणि इकडे वामन भाऊ, भगवान बाबा, नारायण बाबा हे माणसं म्हणून जन्माला आले. पण आज माणसं राहिले का होते?
माणसं नाही राहिले. जसं तुम्ही देवाचे मंदिर बांधता ना, तसं त्या महात्म्याचे मंदिर बांधता. जसा देवाचा जय जयकार केला जातो तसं आपण त्यांचा जय जयकार करतो. पंढरीनाथ भगवान की जय म्हटल्यानंतर ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, रोहिदास महाराज की जय, वामन भाऊ की जय, भगवान बाबा की जय, नारायण बाबा की जय. का म्हणतो? आपल्या समोर ते माणसं होते, पण एवढी क्रांती केली, एवढा.
तर या सप्ताहावेळी संत रोहिदास महाराज सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भारत कांबळे यांच्या वतीनं जिल्हा महिला बाल विकास अधिकारी विजयमाला माने, अंनिसचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद भारुडे, प्राध्यापिका पुष्पलता मरकड, आर्किटेक्ट कल्याण सोनवणे, चंद्रकांत मरकड, अमित लोंढे अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना आदर्श पुरस्कार काशीनाथ महाराज गणेशगड, राहुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे, श्री वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक चारुदत्त वाघ यांच्या उपस्थितीत आमदार शिवाजी कर्डिले यांच्या शुभ हस्ते देऊन सन्मानित करण्यात आलंय. तर जीवनात सुखशांतीची प्राप्ती करण्यासाठी धार्मिक कार्याची गरज असल्याची भावना आमदार शिवाजी कर्डिले यांनी व्यक्त केली.
पाथर्डी तालुका जिरायत आणि त्या ठिकाणी दुष्काळी जरी तालुका असला, लोक मात्र धार्मिकतेच्या बाबतीत मनाने मोठं हे निश्चितपणे आपण सिद्ध करण्याचं काम अनेक वेळोवेळी करण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण असं होतं का, मला असं वाटत होतं का एवढा मोठा आता दुष्काळ पडला, जिरायत भाग त्या ठिकाणी असणारा तालुका हा सप्ताह यावर्षी होईल का नाही अशी आम्हाला त्या ठिकाणी शंका होती. परंतु जरी कदाचित दुष्काळ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जरी पडलेला असेल तर आपल्याला माहिती आहे का हा नगर जिल्हा जर सांगायचं म्हणलं तर एक संतांची भूमी असणारा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक मोठमोठाले चांगल्या प्रकारचे मोठे संत होऊन गेले. मग भगवान बाबा असतील, नारायण महाराज असतील, वामन भाऊ असतील, तनपुरे बाबा असतील, भवानी बाबा असतील, असे मोठमोठे संत महाराष्ट्राच्या आणि देशाच्या भगवा पताका फडकवायचं काम ह्या मंडळींनी केलं आणि त्यांचाच आदर्श ठेवून आपण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी हा धार्मिक सप्ताह करण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी करतो. सप्त्याला आल्यानंतर आता उल्लेख केला का हा सभा मंडप जो केलाय ते कर्डिले साहेबांनी दिला, मी दिला नाही, परंतु कदाचित परमेश्वराचीच इच्छा असेल का इथं चांगल्या प्रकारचा भव्य दिव्य सभा मंडप व्हावा आणि ह्या सभा मंडपाचं खरं वास्तविक आता एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी बसलेल्या पाहिल्यानंतर या सभा मंडप दिल्याचं निश्चितपणे चीज झालं असं म्हणलं तरी मला असं वाटतं निश्चितपणे त्या ठिकाणी अवघड होणार नाही. त्याचं कारण आपल्याला माहिती आहे का आता सभा मंडपाच्या बाबतीत अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा होतात, परंतु एवढ्या मोठ्या धार्मिकतेच्या अध्यात्माचे सत्य होतात आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे का जीवनामध्ये जर सुखाची शांती प्राप्ती करायची असेल, मिळवायची असेल तर आपल्याला माहिती आहे का कुठल्या प्रकारच्या धार्मिकतेशिवाय कुठल्या प्रकारचा दुसरा पर्याय नाही. आजही पंढरीच्या पांडुरंगाला एकादशीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने भाविक मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमधून जातात. त्याचं एकाच वैशिष्ट्य होतं का जीवनात जर आपल्याला माहिती आहे का किती जरी आपण डॉक्टर पाहिजे उपचार जरी केला तरी त्याचा मात्र कुठल्याच प्रकारचा गुण येत नाही. आध्यात्मिक क्षेत्राचे जर आपल्याला त्या ठिकाणी चांगलं जर ज्ञानदान घेतलं तर शांती आणि समाधान निश्चितपणे प्राप्त होण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे.
या कार्यक्रमाविषयी चर्मकार विकास संघाचे प्रदेश अध्यक्ष संजय खामकर यांनी अधिक माहिती दिली.
जगद्गुरू संत रविदास महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने आडगाव या छोट्याशा शहरामध्ये जे एक रोपटं लावलं आणि त्या रोपट्याचं वटवृक्ष झालं, असं एक मोठं सामाजिक उपक्रमातून या ठिकाणी भारत कांबळे सरांनी जे संत रविदास सेवाभावी संस्था यांच्या वतीने हा उपक्रम साजरा करत असताना ह्या वर्षी चर्मकार विकास संघाने सहभाग नोंदवून या ठिकाणी एक वेगळं काम उभं राहावं म्हणून कर्तृत्ववान महिला आणि विविध क्षेत्रामध्ये कार्य करणारे व्यक्ती यांचा या ठिकाणी आज गौरव करण्यात आला. प्रामुख्याने महिला बाल विकास विभागाच्या अधिकारी विजयमाला माने यांचा या ठिकाणी गौरव करण्यात आला. शैक्षणिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये पुष्पाताई मरकड यांनी एक वेगळं काम उभं केलं आणि महिलांना प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलं, त्यांचा सुद्धा या ठिकाणी गौरव करण्यात आला. त्याचबरोबर प्रमोद भारोळे यांनी त्यांच्या आईचं देहदान आणि पत्नीचं अवयवदान अशातून एक वेगळी प्रेरणा आणि एक वेगळं सामाजिक कार्य उभं केलं, अशा प्रमोद भारोळेंचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. शेवगाव तालुक्यातून खेड्या शहरातून या ठिकाणी जे कल्याण सोनवणे जे आहेत त्यांनी मोठ्या बिकट परिस्थितीतून खडतर प्रवासातून आर्किटेक्ट म्हणून जे नावलौकिक मिळवलं त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. असं हे भारत कांबळे सरांनी या ठिकाणी जी संत रविदासांच्या जयंतीच्या निमित्ताने चळवळ मोठी उभी केली आणि हा मोठा उत्सव साजरा होत असताना खऱ्या अर्थाने या परिसरातील मोठा जनसमुदाय या आपल्या जयंतीचा साजरा होत असताना सहभाग नोंदवत असतो आणि मोठी आर्थिक मदत करत असते. तर या सर्वांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि भारत कांबळे सरांच्या या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये हा उपक्रम मोठा घेऊन जाण्याकरता एकत्रितपणे मोठं काम उभं करूया या ठिकाणी, असं मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
तर हा कार्यक्रम ग्रामस्थांच्या सहकार्यामुळेच मी भव्य दिव्य स्वरूपात करू शकतो, अशी प्रतिक्रिया भारत कांबळे यांनी यावेळी दिली.
गेल्या 13 वर्षापासून संत रोहिदास महाराजांची जयंती आडगाव या छोट्याशा गावामध्ये धडाक्यामध्ये साजरी केली जाते. आडगावातील माझे सहकारी बंधू, मित्रपरिवार व इतर जे समाजातील जे लोक आहेत, तर हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मला सहकार्य करतात. त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानेच ही जयंती साजरी केली जाते आणि मला असं वाटतं की गावच्या सहकार्यामुळे हा एवढा मोठा भव्यदिव्य कार्यक्रम साजरा होतो. तसेच याच कार्यक्रमामध्ये काल्याच्या दिवशी मान्यवरांच्या हस्ते तसेच संत महंतांच्या हस्ते सामाजिक, राजकीय तसेच आध्यात्मिक कार्यामध्ये जे मोठमोठाले कार्य करतात त्यांनासुद्धा या सप्ताहाच्या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने त्यांचासुद्धा गौरव या ठिकाणी केला जातो आणि त्याच्यातूनच त्यांना प्रेरणा मिळते आणि मला पण प्रेरणा मिळते. छोट्याशा गावामध्ये हा इतका मोठा भव्यदिव्य कार्यक्रम होतो याचासुद्धा मला खूप अभिमान वाटतो आणि इथून पुढे सुद्धा गावच्या सहकार्यामुळे आपण हा इतका मोठा भव्यदिव्य कार्यक्रम करू शकतो हे मला माझ्या अनुभवातून जाणवलं. म्हणून सर्वांचं सहकार्य जर असेल तर आपण कुठल्याही प्रकारची क्रांती आपण करू शकतो, म्हणून मला याचा अभिमान आहे. धन्यवाद.
या प्रसंगी गावातील आणि परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhimsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.